आणि या वंचित बहुजन आघाडीच्या सभेनं तर सगळ्यांनाच धडकी भरवली आहे. मात्र आता दुसरीकडे जेव्हा युती आणि आघाडीची घोषणा झालेली नव्हती त्याच्या आधी प्रत्येक पक्षाने एक एक आपला फॉर्म्युला ठरवलेला होता, तयारी केलेली होती. मात्र युती आणि आघाडीची घोषणा झाली आणि नंतर आता बदलली आहेत
समीकरणच बदललेली आहेत खरं तर, आणि पक्षातले जे इच्छुक उमेदवार होते त्यांची मात्र पंचायत झाली आणि आता आपल्या पक्षश्रेष्ठींची मनधरणी करण्याचे प्रयत्न त्यांच्याकडून सुरू झाले.
आणि इथे सुद्धा आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण जरा वेगळ्या पद्धतीने. कसे बघूयात.
ह्या अगदी असेच लाडावलेले इच्छुक राजकीय पक्षांची डोकेदुखी ठरत असल्याचं चित्र आहे. यात प्रचंड इच्छुकांच्या यादीत पहिलं नाव आहे ते शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांचं. कारण शिवसेना भाजप युती होणार नाही या आविर्भावात खोतकरांनी रावसाहेब दानवेंच्या विरोधातच शड्डू ठोकले. पण आता युती झाल्यानंतर मात्र खोतकरांचा पोपटच झालाय. त्यामुळे कधी आदित्य तर कधी उद्धव ठाकरेंच्या दारी हेलपाटे मारण्यातच त्यांचा दिवस जात असल्याचं चित्र आहे.
माननीय उद्धव साहेबांशी बोलणार आहे. उद्धव साहेबाला बोलवून मी या ठिकाणी शिवसेना विजयी कशी होऊ शकते हे सांगणार आहे आणि मला त्यांनी परवानगी द्यावी लढण्याची, मैत्रीपूर्ण लढत एका ठिकाणी होऊन द्यावी राज्यामध्ये.
जी गत शिवसेनेत खोतकरांची तशीच काहीशी काँग्रेसमध्ये राधाकृष्ण विखे पाटलांची, कारण पुत्र सुजयच्या उमेदवारीसाठी विखे पाटील आग्रही आहेत आणि विरोधी पक्षनेते असलेल्या वडिलांना मागणीही मान्य होत नसेल तर प्रसंगी अपक्ष मैदानात उतरण्याची धमकीच डॉक्टर सुजय विखे देत आहेत.
पण ही गोष्ट तितकीच खरी आहे. मगाशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की आघाडीमधून मी निवडणूक लढवणार, पण जर किंवा तुम्हाला माझ्यापेक्षा चांगला उमेदवार मिळाला तर डॉक्टर सुजय विखे पाटील 2019 ची निवडणूक अपक्ष उभं राहून लढवायला तयार आहे. मला आपल्याला सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगायचं आहे.
शिवसेना काँग्रेसमध्ये प्रस्थापित नेते नाराजीचा सूर आवळतायत. त्याचवेळी काँग्रेसकडून भाजपचा हात धरणाऱ्या राणे कुटुंबीय खासदारांसाठी तयारी करत असल्याचं चित्र आहे. काँग्रेसचे माजी खासदार असलेले निलेश राणे आता वडिलांच्या नव्या पक्षाकडून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. कारण भाजप शिवसेना जागा वाटप जाहीर झाल्यानं आता राणेंनी स्वबळाचा नारा दिलाय.
सिंधुदुर्ग रत्नागिरी ही लोकसभेची जागा आम्ही लढवत असताना महाराष्ट्रात अजून काही जागा लढवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. पहिलीच निवडणूक असल्यामुळे आणि एक वर्षाचं कालावधी झाल्याने आम्ही सर्व जागा लढवत नाही आहोत, पण काही जागा नक्कीच लढवणार.
आणि ते स्वबळावर लढवणार.
इकडे पुण्यातही भाजपचे सहयोगी खासदार असलेले sanjay kakade आता लोकसभेची चाचपणी करताना दिसतायत. भाजप नेत्यांवर तोंडसुख घेत ते आघाडीच्या गोटात सामील झाले. पुण्याची जागा काँग्रेसला सुटल्यानं उमेदवारी मिळण्याआधीच ते अगदी उमेदवाराप्रमाणे सहयोगी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या भेटीगाठीत मग्न झाले.
मला मानणारे नगरसेवक असतील किंवा नवीन आलेले, नवीन जुनं जे करतायत ते, त्यामुळे मी नाराज आहे. साहजिक आहे, मागेही बोललो होतो की नवं जुनं जेव्हा सोडेल भाजप तेव्हाच भाजप स्टेबल होईल पुण्यात असं मला वाटतं. आत्ता अनस्टेबल आहे, तुम्हाला माहिती आहे कुणाची नावं घेत सुटले ते खासदार केलं. म्हणजे ज्यांना कॉर्पोरेशनची निवडणुकीत एकाचं डिपॉझिट गुण झालं त्याचंही नाव घेतात रिंगणामध्ये. काही नगरसेवक रिंगणामध्ये, काही आमदार रिंगणामध्ये, काही माजी खासदार रिंगणात आले.
अनेक मतदारसंघात अशी स्थिती निर्माण झाली. वर्ध्यातून सागर मेघे असोत, नागपुरातून आशिष देशमुख असोत किंवा जळगावमधून उदय वाघ, अशी सारीच मंडळी आपापल्या पक्षांकडे उमेदवारीसाठी अडून बसली. पण आता या सर्वच इच्छुकांच्या लढीवाळ धमक्या आणि अट्टहासाला त्यांचे पक्ष महत्त्व देणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, TV9 Marathi.